नमस्कार, स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत की मकर राशीसाठी हे हे वर्ष कसं राहणार आहे. तर सर्वात प्रथम नशीब पालटणारे दिवस जवळ आले आहेत, तयार राहा. एकापेक्षा एक सुंदर सरप्राईज मकर राशीच्या लोकांना मिळणार आहे. तर करिअर आणि व्यवसायामध्ये मकर राशीच्या लोकांसाठी कसा काळ असणार आहे? तर सुरुवातीचा काळ म्हणजेच नवीन प्रोजेक्ट, प्रमोशन किंवा जबाबदाऱ्या मकर राशीच्या व्यक्तींना मिळू शकतात. अधिकारी वर्गांचे सहकार्य आपल्याला लाभणार आहे. तसेच थोडं काळजीपूर्वक वागण्याची गरज मकर राशीच्या व्यक्तींना आहे. सहकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर स्वतःवर संयम ठेवावा. तसेच नव्या संधी आपल्याला मिळतील. विशेषतः सरकारी क्षेत्र, प्रशासन किंवा तांत्रिक कामांमध्ये आपणाला यश मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर आर्थिक स्थिती कशी असणार आहे? नवीन गुंतवणुकीस योग्य वेळ आहे वर्षाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. परंतु उधारी देणे घेणे आपल्याला टाळावे लागणार आहे. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. वाहन, जमीन, घर खरेदीस अनुकूल वेळ सप्टेंबर महिन्यानंतर आहे. नवीन नात्याची सुरुवात देखील होऊ शकते. तसेच संवादामधील तणाव टाळ टाळावा. आई वडिलांची तब्येत जपावी. एक स्पर्धा परीक्षेमध्ये मकर राशीच्या व्यक्तींना यश मिळण्याची संधी दिसत आहे. विदेशात शिक्षणाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शुभ रंग हा काळा आणि निळा, तसेच शुभ अंक चार आठ आणि शुभ दिवस हा शनिवार आणि बुधवार हा आहे. तर जास्त प्रवास मकर राशीच्या व्यक्तींनी करू नये. योग, ध्यान आणि संतुलित आहार घेणे आवश्यक आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ भेटूयात नवीन एका व्हिडिओसोबत आणि माहितीपूर्ण अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.